जय महाराष्ट्र पशुपालक मित्रांनो, काय तुमच्या गायची पचनक्रिया बिघडलेली आहे, तुमची गाय सतत पातळ शेण टाकते, तिच्या शेणाचा असा घाण असा वास येतोय, त्याचबरोबर ती दिवसेंदिवस दुधाला कमी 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 येत चालली आहे. जर अशा प्रकारच्या समस्या तुम्हाला तुमच्या गोठ्यामध्ये जर सारख्या जाणवत असतील तर तुम्ही योग्य ठिकाणी आला आहात, कारण की अशा प्रकारच्या समस्या आपल्या गोठ्यामध्ये येऊच नाहीत आणि जर त्या समस्या आल्या तर या समस्यांना आपण कसं तोंड देऊ शकतो याविषयीच आजचा मी व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण hifcr कंपनीच्या hifcr या पावडरच्या मदतीने आपल्या जनावरांची जी बिघडलेली पचनक्रिया आहे ती कशी ठीक करू शकतो, त्याचबरोबर त्यांचं जे दूध पचनक्रिया बिघडल्यामुळे कमी झालेलं आहे तर ते कसे वाढवू शकतो याविषयी संपूर्ण माहिती घेणार आहोत. पण व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या मराठमोळ्या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि जास्तीत जास्त पशुपालक मित्रांमध्ये शेअर करा जेणेकरून त्यांच्या ज्ञानामध्ये भर पडेल. आता hifcr पावडर ही monensin, biotin, chlorine chloride, minerals आणि मेटाबोलाइट पावडर या घटकांपासून मिळून बनलेली आहे. आता हे घटक नेमकं आपल्या जनावरांमध्ये काय काम करतात, तर आता hifcr पावडरमध्ये जे पहिला घटक आहे तो म्हणजे मोनॅन्सिन. तर हे काय काम करतो, तर आपल्या जनावरांची भूक वाढवतो, त्यांची जी पचनक्रिया आहे ती पचनक्रिया व्यवस्थित ठेवण्याचं काम हे मोनॅन्सिन करतो. त्याचबरोबर यामधील जे मोनॅन्सिन आहे ते जनावरांच्या रुमेनमधील बेनिफिशरी मायक्रोफ्लोरा काय करतं, तर जनावरांची किण्वन प्रक्रिया चांगली ठेवतं. आणि मग त्यामुळं काय होतं, तर जनावरांच्या पोटामध्ये जर चुकून समजा किंवा चारा जर बुरशीजन्य चारा जरी त्यांच्या पोटामध्ये गेला तर त्या बुरशीजन्य चाऱ्याबरोबर त्यांच्या पोटामध्ये ग्रॅम पॉझिटिव्ह आणि ग्रॅम निगेटिव्ह अशा दोन्ही प्रकारचे बॅक्टेरिया जाण्याचे चान्सेस जास्त असतात. तर असे जरी बॅक्टेरिया त्यांच्या पोटामध्ये गेले तर यामधील मोनॅन्सिन घटकमुळे ते आपल्या जनावराला कोणत्याही प्रकारचा साईड इफेक्ट त्यांना करता येत नाही आणि मग त्यामुळे आपल्या जनावरांची पचनक्रियाही बिघडत नाही आणि आपल्या जनावरांमध्ये ॲसिडोसिस म्हणजे पोटफुगी असेल, बोट ब्लोट असेल, टिम्फनी असेल यासारख्या आजारांना आपली जनावरं बळी पडत नाहीत. त्याचबरोबर मोनॅन्सिनमुळं आपल्या जनावरांमध्ये जी ग्लुकोजची लेवल आहे ही एकदम मेंटेन राहण्याचं काम मोनॅन्सिन करतं आणि त्याचा परिणाम आपल्याला आपल्या जनावरांची जी दुधाची लेवल आहे ती मेंटेन ठेवण्यामध्ये आपल्याला बघायला मिळतो. जसं कधी कधी आपल्याला बघायला मिळतं तर जनावरांच्या आपल्या अचानक एकदम दूध असं कमी कमी होत जातं. म्हणजे एक दोन दिवसापूर्वी आपल्या चाऱ्यात समजा बदल झालेला असेल किंवा बदल जरी झालेला नसेल तरी आपल्याला आपण विचारात पडतो की आपल्या जनावरांचं दूध हे एकदम घटत कसं चाललेलं आहे. तर कधी कधी आपल्या जनावरांची पचनक्रिया ही डिस्टर्ब झालेली असते आणि जेव्हा त्यांची पचनक्रिया म्हणजे चयापचय क्रिया जर त्यांची डिस्टर्ब असेल तर आपल्याला त्याचा परिणाम जनावरांच्या दूध उत्पादनामध्ये बघायला मिळतो. तर ही पावडर आपल्या जनावरांचं दूध उत्पादन ही मेंटेन ठेवण्याचं काम करते, कारण की ही आपल्या जनावरांची पचनक्रिया डिस्टर्ब होऊन देत नाही. आता यामधील जो पुढील घटक आहे तो म्हणजे आहे बायोटीन. आता बायोटीन तर आपल्या जनावरांची दूध उत्पादन क्षमता ही तर व्यवस्थित ठेवतच, पण त्याचबरोबर आपल्या जनावरांची जी एनर्जी लॉस होत आहे ती लॉस होऊन देत नाही, ती ॲज it is maintain ठेवण्याचं काम हे बायोटीन करतं.
त्याचबरोबर hifcr पावडरमध्ये आपल्याला क्लोरीन क्लोराईड हा घटक बघायला मिळतो. आता हा घटक आपल्या जनावरांच्या लिव्हर फंक्शन्ससाठी काम करतो, म्हणजे आपल्या जनावरांच्या लिव्हर फंक्शन्सला स्ट्रेस फ्री, म्हणजे कुठले समजा खाद्य झालं, कुठलाही आजार गेला तर तो पहिल्यांदा लिव्हरवरती जातो आणि तो लिव्हरवरती गेल्यानंतर तो त्यानंतर जनावरांच्या म्हणजे तब्येतीवरती तो इफेक्ट करतो. तर आपलं जनावरांचं जे लिव्हर आहे त्याला हेल्दी ठेवण्याचं म्हणजे त्याला स्ट्रेस फ्री ठेवण्याचं काम हे क्लोरीन क्लोराईड करतं. आता hifcr पावडरचा नेमका वापर आपण आपल्या जनावरांमध्ये कशा प्रकारे करू शकतो? पहिलं तर hifcr ही पावडर आपल्या जनावरांमध्ये ऑल ओव्हर न्यूट्रिशन्सला तिच्या पूर्ण शरीराच्या प्रत्येक बॉडी पार्टपर्यंत पोहोचवण्याचं काम करतं. म्हणजे बऱ्याचदा काय होतं तर आपण आपल्या जनावरांना न्यूट्रिशन मिनरल्स म्हणजे मिनरल मिक्सर देतोय, चांगला खाद्य देतोय, चांगला चारा देतोय, पेंड चांगल्या प्रतीस ठेवतोय, पण तरीही आपल्या जनावरांमध्ये दूध वाढलेलं दिसत नाही, तिची तब्येत चांगली दिसत नाही. तर त्या सर्व घटकांना आपल्या जनावरांच्या ऑल ओव्हर फंक्शन्सपर्यंत पोहोचवण्याचं काम ही पावडर करते. त्याचबरोबर जेव्हा आपली गाय एखाद्या आजारामध्ये जाते आणि ती निगेटिव्ह एनर्जीमध्ये जाते, म्हणजे कमी खाणं, कमी पाणी पिणं, कमी दूध देणं, तर अशा कंडिशनमध्ये सुद्धा तिचं म्हणजे प्रोडक्शन वाढवण्यासाठी सुद्धा या पावडरचा वापर होतो. म्हणजे तिला निगेटिव्ह एनर्जीमधून बाहेर काढण्यासाठीही आपण hifcr या पावडरचा वापर करू शकतो. तसेच आपलं जनावर कधी कधी क्रोनिक किंवा सिम्पल इंडायजेशनमध्ये जातं आणि मग अशा वेळेला काय होतं तर त्याच्या पोट भरभर वाजणे किंवा पोट सारखं फुगणे, तर अशामध्ये सुद्धा जे इंडायजेशन झालेलं आहे आणि त्यामुळं त्याची जी पचनक्रिया डिस्टर्ब झाली आहे तर तिला व्यवस्थित ठेवण्याचं कामसुद्धा hifcr पावडर करते. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं जर काम म्हटलं तर या पावडरनं आपले जे जनावर आहेत किंवा जे आपल्या काही गायी असतात त्या अधूनमधून दोन चार दिवसामध्ये कधी जुलाब करतात, सकाळी जुलाब करतात, संध्याकाळपर्यंत नीट होतात, परत दोन चार दिवस झाले की डबल त्यांचे जुलाब चालू होतात, त्यांच्या शेणाचा घाण वास येतो. तर अशामध्ये सुद्धा आपण जर hifcr पावडर जर वापरली तर तिथेही आपल्याला याचा बेस्ट रिझल्ट बघायला मिळतो. म्हणजे जे वारंवार इंडायजेशन आपल्या जनावरात होत आहे, त्यांचे त्यांना जे जुलाब होत आहे तर ते थांबवण्याचं काम, त्यांची पचनक्रिया ही व्यवस्थित ठेवण्याचं काम सुद्धा ही पावडर करते. तसेच जेव्हा आपल्या जनावरांचा चाऱ्यासंदर्भात ट्रान्झिशन पिरियड असतो किंवा आपण त्यांना आठवत असतो तर अशा वेळेला आपण कधी कधी त्यांना भुसा देतो, सुका चारा म्हणजे वाळलेली वैरण देतो, वल्ला चारा देत नाही. तर अशामध्ये सुद्धा आपल्याला त्यांच्यामध्ये कधी कधी बघायला मिळतं की वारंवार आपल्या जनावरांचं पोट हे जड राहतंय, त्यांचं शेण घट्ट येतंय. तर अशामध्ये सुद्धा त्यांची पचनक्रिया डिस्टर्ब होऊ नये यासाठी सुद्धा आपण hifcr या पावडरचा वापर करू शकतो. आता जर hifcr पावडरचा डोस रेट बघितला तर सिम्पल सिच्युएशन असेल, म्हणजे बऱ्यापैकी शेणाचा दुर्गंधीत असेल, पातळ शेण असेल, नॉर्मल इंडायजेशन असेल, तर अशामध्ये ही शंभर ग्रॅमची पावडर आपण त्यांना दहा ग्रॅम प्रति दहा दिवस देऊ शकतो. आणि जर याला रिपीट करायचं म्हटलं तर सरासरी एक महिन्यानंतर म्हणजे महिन्यात आपण फक्त दहा दिवस जरी आपण ही पावडर आपल्या जनावरांना दिली तर आपल्याला याचा बेस्ट रिझल्ट बघायला मिळतो. आणि जर समजा जास्तच म्हणजे क्रोनिक सिच्युएशन आहे, म्हणजे जिथं आपले जनावर दोन दोन दिवस चार चार दिवस पातळ शेण करतायत, तर अशामध्ये पटदिसनं जर रिझल्ट आपल्याला पाहिजे असेल तर पंचवीस ग्रॅम पर डे याप्रमाणे आपण शंभर ग्रॅमचा हा डब्बा चार दिवसामध्ये संपवून आपल्या जनावरांमध्ये बेस्ट रिझल्ट घेऊ शकतो. त्याचबरोबर जर शेळ्या मेंढ्यांमध्ये जर बघितलं तर शेळ्या मेंढ्यांमध्ये वरीलपैकी कोणती जरी सिच्युएशन आली तर सरासरी दोन ते तीन ग्रॅमपर्यंत आपण याचा डोस त्यांना देणं गरजेचं आहे आणि ते पाच ते दहा दिवसापर्यंत. आणि जर आता हे जर किती पॅकेजिंगमध्ये आपल्याला अवेलेबल मिळतं तर शंभर ग्रॅम आणि चारशे ग्रॅमच्या पॅकेजिंगमध्ये आपल्याला हे अवेलेबल मिळतं बाजारमध्ये. ते आपण जर आपल्या गरजेनुसार आपल्या जनावरांची रिक्वायरमेंट किती आहे, गोठ्याची रिक्वायरमेंट किती आहे, किती जनावरांना देणार आहे, त्यानुसार आपण आपल्या जनावरांना hifcr पावडरचा डोस देऊ शकतो. तर पशुपालक मित्रांनो, अशा प्रकारे जर आपण hifcr पावडरचा जर वापर आपल्या जनावरांमध्ये योग्य रीतीने आणि योग्य प्रमाणात केला तर आपल्याला याचा बेस्ट रिझल्ट बघायला मिळणार आहे. तर मी आशा करतो की तुम्हाला hifcr या पावडरविषयी संपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती समजली असेल. जरी तुम्हाला याविषयी काही शंका असतील तर त्या तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. आणि त्याचबरोबर जर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त पशुपालक मित्रांमध्ये शेअर करा. तर पशुपालक मित्रांनो, भेटूया आणखीन एका अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसहित. तोपर्यंत जय महाराष्ट्र.